धनुराशीविषयी चर्चा करूया. तर धनुराशीविषयी तुम्ही काय सांगाल?
धनु राशीचं चिन्ह जे आहे ना ते दोन टाईपचं आहे. म्हणजे खालचा भाग जो आहे ना तो घोड्याचा आहे आणि वरचा भाग आहे तो मनुष्याचा आहे. त्यामुळे ही लोक आहे ना थोडीशी विचार करताना दोन तऱ्हेने करतात म्हणजे, आणि हातामध्ये धनुष्य म्हणजे ते काही घाबरत नाहीत काही बोलायला किंवा वागायला. बाण कसा एक अचूकतेने निघतो आणि एकदम थेट त्यांच्या जिथे त्यांना मारायचंय तिथे तो जातो. त्याप्रमाणेच त्यांचं सगळं आयुष्य असतं. आणि दिसायला कसं उंच असतात, धिप्पाट असतात, बळकट असतात, स्नायू त्यांची चांगली असतात. म्हणजे ह्या गोष्टी त्यांच्याकडे ओरिजिनली असतातच. आणि त्यांचा जो भाग आहे, भरीव भाग आहे, तो वरचा भाग चांगला भरीव असतो, बळकट असतो. साधारण हे लोक आहे ना स्नायूंवर असल्यामुळे पैलवान वगैरे असे पण असू शकतात. म्हणजे हुशारही असतात, कारण धनुरास आहे, गुरुची रास आहे, त्यामुळे हुशार तर आहेतच, बुद्धीची चलाखी आहे. मात्र कधी कधी थोडासा विचार वेगळा करतात. म्हणजे आता खरं सांगू का, कर्णाचं इथे उदाहरण दिलं जातं की कर्ण कसा होता, तो दानशूर होता, खूप चांगल्या स्वभावाचा होता, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. पण जेव्हा सीतेचं हे द्रौपदीचं वस्त्रहरण झालं त्यावेळेला तो बसून राहिला. मग हे एवढा अन्याय तो कसं काय सहन केला? म्हणजे त्यावेळेला तो त्या घोड्याच्या विचारासारखा झाला. म्हणजे खरं तर तो विचारी, बुद्धिमान सगळा होता, तो दानशूर होता किंवा आणखीन काय त्याच्याकडे किती कॅरेक्टरिस्ट आहे की खूप सगळ्या चांगल्या माणसाच्या कॅरेक्टरिस्ट, पण राग आला तर माणूस वेड्यासारखं वागू शकतो.
मग आता धनुराशीच्या लोकांबद्दल, त्यांच्या धनस्थानाबद्दल, म्हणजे त्यांच्याकडे असणारी संपत्ती, त्यांचं कुटुंब, त्यांचं घर, त्यांचं शिक्षण याच्याबद्दल काय सांगू शकाल?
धनुराशीची लोक आहेत ना ती शिक्षण घेतातच, पण ते शिक्षण कुठल्या दोन टाईपचं असतं. एक शिक्षण म्हणून असतं, परत एक अर्निंग सोर्स म्हणून साठी म्हणून जे शिक्षण असतं ते पण त्यांच्याकडे असतं. कधी कधी शिक्षण हे अर्निंगसाठी त्यांना उपयोगी पडतं, पण अर्निंगसाठी ते स्पेशल काहीतरी शिक्षण हे घेतात, कारण हे त्यांना हवं असतं. आणि कुटुंबात तर अतिशय छान असतात, प्रेमळ असतात, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या उचलणारे असतात. सगळ्यात म्हणजे गुरुचे कॅरेक्टरिस्ट कसं आहे की तो स्वतः स्वतःकडे चांगलं, सगळे चांगले गुण तो स्वतःकडे उचलत असतो आणि त्याला जेवढी हेल्प करता येईल, जेवढं तो म्हणजे बघा ही अग्नितत्वाची रास आहे, जर आपला पार्टनर बिझी असेल तर घरातलंही ते भरपूर करू शकतात. अग्नितत्व आहे, कारण हे अग्नितत्वाची लोक आहेत, हे सर्वांगीण कामं करू शकतात, बुद्धीचीही करू शकतात, ॲज वेल ॲज कष्टाचीही करू शकतात.
धनुराशीचा अंमल स्नायूंवर आहे, त्यामुळे स्नायूंची कामं तर ते सगळं घरकाम सुद्धा ते करू शकतात वेळ पडली तर, आणि बाहेरच्या गोष्टी त्या भरपूर चांगल्या प्रमाणात करू शकतात. असं काही नाही, फील्ड वर्क तर ते अतिशय चांगले सांभाळतात, बुद्धिचातुर्याने वागतात, ज्ञानाने वागतात, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे चांगल्या असतात आणि हेल्पिंग नेचर पण त्यांचं खूप चांगलं असतं. आता तुम्हाला मी मगाशी कर्णाचं उदाहरण दिलं, त्यांनी किती लोकांना जगाला त्यांनी दान धर्म केले वगैरे, पण तिथे परत पण येतो. पण म्हणजे कसं आहे की इथे श्रीकृष्णाने एकदा त्यांना विचार जेव्हा प्रश्न विचारला की श्रीकृष्णाला कर्णाने विचारलं, का रे म्हणे मी तर एवढं पुण्य केलं, मी एवढं सगळ्यांना दान धर्म केला, मी सगळ्यांचं सगळं चांगलं केलं, तरी मला असे दिवस का, किंवा माझं मरण असं कसं येणार आहे मला असं, तर त्याचं उत्तर काय आहे मग तुझ्याकडे? तर कर्ण म्हणाला, तुझी संगत, तुझी जी संगत आहे ती कशी आहे म्हणे, तू एकदा उपकाराने त्याच्या ओझ्याखाली तू दबून राहिलास. वास्तविक पाहता तसं करायचं नाही, न्यायाने वागायचं होतंस तू, न्यायाने वागायचं, न्यायाने काम करायचं, मग तुला काही प्रश्न आला नसता. म्हणजे ह्या दानधर्माचा उपयोग जो आहे, जो त्याचे लाभ तुला मिळणार आहे ते मिळणारच आहे, पण हे जे चुकीचं वागलेलं आहे त्याच्या चुकीची तुला शिक्षाही होणारच.
छान. आता धनुराशीच्या वैवाहिक जीवनाच्या संदर्भात, त्यांच्या भाग्याच्या संदर्भात आणि नोकरी व्यवसायाच्या संदर्भात, या संदर्भात काय म्हणता येईल?
नोकरी व्यवसायामध्ये अतिशय ते स्किल वर्क असतात, हुशारीने काम करतात, खूप चांगल्या प्रकारे त्यांना स्किल असतं. मुख्य म्हणजे भाग्य विचारात घेतात तर त्यांचं भाग्यशाह रवी आहे, सिंह रास, त्यामुळे आणि अग्नितत्वाचीच आहे. काम अधिकाराने यांना अधिकाराच्या जागा मिळतात बरं का, कारण त्यांचं ते गुरुची रास आहे, मॅनेजमेंट ह्यांची चांगली असते, काम करण्याची पद्धत खूप चांगली असते आणि कष्ट करण्याची पण तयारी असते. त्यामुळे कष्ट आणि मॅनेजमेंट ह्यामुळे त्यांना यश येतं. यश आल्यामुळे त्यांना अधिकाराच्या जागा मिळतात, त्यामुळे ते प्रगती स्वतःची करू शकतात आणि पुढे जातात. आणि गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा त्यांना चान्स मिळत असतो. इवन प्रायव्हेटमध्ये सुद्धा काम केलं ना तर तिथे ज्या फील्डमध्ये करतात, आता बघा जिथे जर समजा हलक्या क्वालिटीमध्ये असेल तर हलक्या क्वालिटीमध्ये पण त्यांना अधिकाराच्या जागा मिळतात आणि रिस्पेक्टफुल पर्सनॅलिटी असते, त्यामुळे ह्या लोकांना सगळं चांगलं मिळतं. कुटुंबात तर मगाशी मी सांगितलं चांगले राहतात, म्हणजे जबाबदारी स्वीकारण्याची त्यांची तयारी असते.
बरोबर. म्हणजे एकंदरीत सर्वांगीण विकास आणि गुरुचा आशीर्वाद या राशीच्या लोकांना असतो. मग आता या राशीच्या लोकांना आजारपणाच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
या राशीची लोक आहेत ना, ह्यांना सहसा ते व्यायाम करणार, स्वतःची प्रकृतीची काळजी घेणार असे असतात. आता रवीचं कारकत्व तर त्यांच्याकडे असतं, कारण सिंहरास इथे इंडिकेट होते भाग्यशशी, त्यामुळे ते नियमितपणा त्यांच्याकडे असतो. त्यामुळे काय होतं, स्वतःचं खाणं पिणं ह्याच्यावर ते स्वतःची काळजी व्यवस्थित घेणारे असतात. मग त्याला आजारपण असं कमी होतं. इव्हन व्यायामाची आवड असते त्यांना, व्यायाम करणं, आहारावर नियंत्रण ठेवणं, कारण द्वितीय स्थानात ही शनीची रास येते, म्हणजे खाणं हे सीमित असतं त्यांचं. त्यामुळे ते खाणं सुद्धा त्यांचं नियमित, हवं तेवढं, जास्त खाणार नाही, कमी खाणार नाही, आपल्या प्रकृतीला कसं असेल तरी सुद्धा या लोक काही आजारी पडत नाही असं काही नाही, आजारी पडतातच. त्यांना यकृताचे त्रास होऊ शकतात, स्नायूंचे त्रास होऊ शकतात, पोटाचे त्रास होऊ शकतात, म्हणजे कमरेखालचा भाग, मांड्या वगैरे ह्याचे ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर त्यांचा त्रास हा त्यांना होतच असतो. मुख्य म्हणजे सूज येणं हा प्रकार आहे तो इथे होऊ शकतो त्या लोकांना. पण हे लोक स्वतः सातत्य, स्वतः कॉन्शियस असले, हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे ह्यांना आजारपण तसं कमी येतं. सिंहराशीची लोक कशी नियमितच असतात, त्यांना सुद्धा आजारपण फार कमी येतं. तसंच अग्नितत्वाची राशी म्हणजे मेष, सिंह आणि धनु ह्या तीन राशी स्वतःच्या प्रकृतीची काळजी व्यवस्थित घेताना दिसतात. त्यातल्या त्यात मेष जरा हलगर्जीपणा करते, पण सिंह आणि धनु रास हे आपल्या शरीराची काटेकोरपणे काळजी घेतात, त्यामुळे कमी त्रास असतो या लोकांना.
या वर्षीच्या ग्रहयोगाप्रमाणे त्यांनी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे, त्यांना कोणते दिवस चांगले जाणार आहेत, कोणते काळजी घेण्यासारखे जाणार आहेत, याच्याबद्दल सांगा.
कसं आहे माहिती का, आता काय माहिती का, गुरु जो आहे ना तो वृषभ राशीत आहे, कळलं का? वृषभ राशीत आहे म्हणजे षष्ठात त्यांच्या गुरु आहे, त्यामुळे नोकरीचे किंवा आर्थिकदृष्ट्या कुठलेच प्रॉब्लेम ह्यांना नाही आहेत. पण इथे त्यांची प्रकृतीचे प्रॉब्लेम आहेत, जुने रोग वाढणे किंवा क्रोनिक आजार येणे अशा त्यांना त्रास होऊ शक शकत होता. आणि त्यांना जेवढी लोकांचं साह्य पाहिजे किंवा पार्टनरशिपमध्ये किंवा वैवाहिक जीवनात या सगळ्या जेव्हा जेवढी त्यांना साथ हवी आहे तेवढी त्यांना मिळत नव्हती. तिथे वादविवाद होणे किंवा कुठे कुरकुरी सुरू होणे पार्टनरशिपमध्ये म्हणा, वैवाहिक जीवनात म्हणा, कुटुंबात म्हणा, कुटुंबात एवढे ते परफेक्ट असतील, पण ह्या सगळ्या फील्डवर नाही म्हटलं तर पार्टनरशिपमध्ये जर प्रॉब्लेम आले तर सगळेच बिझनेसवर येतो किंवा तुमच्या काम करण्यामध्ये येतो, तुमच्या मानसिकतेमध्ये येतो. तर ह्या प्रश्न त्यांना आले.
तर आता काय होणार आहे, जेव्हा मिथुन राशीत तो गुरु जाईल तेव्हा त्याचे सगळे प्रश्न सुटणार आहेत. मुख्य म्हणजे काय होणार आहे की ह्या लोकांना काम करण्याची ऊर्जा मिळणार आहे. जी थोडीशी शिथिलता आली होती ती ऊर्जा त्यांच्याकडे मिळणार आहे. व्यक्तिमत्वामध्ये सुधार होणार आहे. म्हणजे स्वतःला काही तुम्हाला चांगलं करायचंय किंवा एखादं वेगळं शिक्षण घ्यायचंय किंवा आपल्यामध्ये प्रगती करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं हे ऑब्झर्वेशन असतं. तर त्यावेळेला ते कर-, करायला सुद्धा संधी मिळायला लागते. नुसतं वाटून काही उपयोग नसतो. तशी तुम्हाला ती दिशा दिसायला पाहिजे, तुम्ही त्यासाठी तसे प्रयत्न करे केले पाहिजे. आता प्रयत्न केले पाहिजे, माणूस प्रयत्न करतच असतो पण चुकीचे होतात. पण ह्या काळामध्ये तुमचे प्रयत्न सुद्धा योग्य होतात आणि प्रयत्नांना यश आलं म्हणजे शिक्षण चांगलं घेतलं तर प्रयत्न चांगले होतात, प्रयत्न चांगले झाले की तुमचं आउटपुट चांगलं मिळतं. नॅचरली तुम्हाला भाग्याची साथ मिळणार आहे. अजून काय पाहिजे? भाग्याची जेव्हा साथ मिळते तेव्हा तुम्हाला प्रश्न येतात, तेव्हा ते सोडवण्यासारखे असतात, तेव्हा तुम्हाला ती भाग्याची साथ म्हणजे काय ते कळतं. नाहीतर मग प्रश्न आपण सोडवतोच ना एरवी पण, पण ते योग्य तऱ्हेने सुटतातच असं नाही. जेव्हा तुम्हाला भाग्याची साथ असते त्यावेळेला तुमचे योग्य रीतीने प्रश्न सोडवण्याची तुमच्याकडे स्किल निर्माण होतं आणि तुमची प्रगती आपोआप होते आणि चांगली होते. त्याच्यात असं काही समाधान असतं की मी हे काम केलंय ना तर मला हे मिळणार आहे, मी माझ-, माझं स्किल चांगलं झालेलं आहे आणि मी ह्याच्यात यशस्वी होणार आहे आणि भागीदारी आर्थिक ह्याच्यात सुद्धा तुम्हाला चांगले परिणाम मिळणार आहे. ह्याच्यात काही नाहीये. जरी अर्थ तुम्हाला वाटत असेल कमी तर ते त्या प्रमाणात नाही, पण लाभ मात्र चांगले मिळते. जे पाहिजे त्याच्यापेक्षा अपेक्षेपेक्षा जास्त लाभ हे तुम्हाला मिळते.
छान. मग आता या लोकांनी उपासना जर करायची, कारण सगळ्यांच्या पत्रिका काही सारख्या नसतात, मग ज्यांना काही त्रास होत असेल त्यांनी काय उपासना करायच्या?
काय आहे माहितीये का, आता कसं आहे की आता उपासना तर ह्यांना गुरुची आहे, ब्रह्मा विष्णू महेश, कारण नाही म्हटलं तर ह्या गोष्टी स्वतः गुरु आहे. गुरुची उपासना ह्यांना प्रकृतीसाठी, व्यक्तिमत्वासाठी, प्रयत्नासाठी उपासना त्यांना निश्चितच चांगली आहे. पण हे काय द्विस्वभाव राशी, म्हणजे हे करू का नको, ते करू का नको, कॉन्फिडन्स लेवल कमी असते, डिसिजन मेकिंग पॉवर कमी असते, तर ह्या कधी कधी ना खूप कन्फ्यूज होतात ही लोक. मग त्याच्यासाठी काय करायचं तर सूर्य उपासना करायची. सूर्य उपासना म्हणजे काय, सूर्याला अर्घ्य देणे. अजून सूर्याची तुम्हाला बारा नावं घेऊ शकता, आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. तर ह्या तुम्ही उपासना अतिशय चांगल्या तऱ्हेने करू शकता आणि चांगल्या रीतीने यशस्वी हे तुम्ही होऊ शकता. म्हणजे खरं तर धनुरास आहे ना फार प्रयत्नवादी, कारण त्याचे प्रयत्न यशस्वीतेकडे नेण्यासाठी त्यांची जे ओढ असते, इच्छाशक्ती असते, ती त्यांची तीव्र असते.
म्हणजे एकंदरीत धनुराशीला यावर्षी चांगलं ग्रहमान आहे.
हो, तसं मी सांगू का की चांगलं ग्रहमान आहे. तसं पाहिलं तर काय होतं, आता आता तृतीयामध्ये शनी आहे, नंतर चतुर्थात येणार. चतुर्थातला शनी थोडंसं निगेटिव्ह रिझल्ट देतो. आता ह्या वेळेला त्यांनी निगेटिव्ह रिझल्ट देतो म्हणजे काय, तुमची मानसिकता डाऊन करतो. मग ह्या वेळेला आपण मानसिकता ही आपली वाढवली पाहिजे. मग तुमचं प्रयत्न मेडिटेशन असू दे, योगा असू दे, तुम्ही मंत्र जप करा किंवा चांदीच्या भांड्यातनं पाणी प्या, स्वतःचं मनोबल वाढवणं हे तुमचं काम आहे. कळलं का? कारण शनी हा जो आहे तो तुम्हाला थोडासा नोकरीमध्ये पण थोडेसे प्रॉब्लेम क्रिएट करू शकतो. बॉसची जे आहे सुसंवाद घडवण्यासाठी थोडेसे प्रश्न निर्माण करू शकतो. कारण काय आहे, तिथे सगळं फील्ड वर्क आहे तुम्हाला. इन that time तुमचं मनोबल हे तुमचं चांगलं राहिलं तर तुम्हाला काही त्रास नाही. आपलं काम व्यवस्थित प्रामाणिकपणे करायला पाहिजे. कारण शनी आहे इथे. शनी जो काय आहे ना तो कर्माचा कारक आहे. तुम्ही चांगलं कर्म केलं काही प्रश्न नाही. तुम्ही इथे उपासना शनीसाठी तुम्ही वृद्धांची सेवा करा, अर्थात दानधर्म तुम्ही करू शकता किंवा काही म्हणजे गुरुची सेवा तर तुम्ही काय अन्नदानही करू शकता किंवा मंदिराला देणगी देणं, वृद्धाश्रमाला देणगी देणं किंवा मूकबधिरांना देणगी देणं हे गुरुच्या अंमलाखाली येतं. प्रत्येकालाच हे सुचतं असं नाहीये, लक्षात घ्या. मी मला मिळवलेले पैसे दहाचे दहा रुपये मी खाणार, त्याच्याऐवजी दहातले मी आठ रुपये खाईल पण दोन रुपये मी दानधर्म करेल. ही वृत्ती असावी लागते, ती आणावी लागते, बाळगावी लागते, तरच ती येते. तुम्हाला उपजत असतेच असं नाही, तर ती उपजत नसली तरी आपण आपल्यामध्ये ती अडॉप्ट केली पाहिजे.
म्हणजे धनुराशीचं एकंदरीत हे वर्ष चांगलं जाणार आहे.
चांगलं जाणार आहे ते मानसिकतेवर चांगलं जाणार आहे.
हो, <laughs>
गुरु तर चांगलाच आहे, त्यामुळे तो काही प्रश्न नाहीये. त्यांना प्रयत्न
म्हणजे त्यांनी या वर्षामध्ये स्व ज्या वेळेस काही त्रास असेल त्यावेळेस मान हा आणि मनावर कंट्रोल ठेवायला शिकले पाहिजे.
प्रयत्नवादी पण राहिलं पाहिजे. हा, निगेटिव्हिटी म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं, कर्णाचं उदाहरण दिलं की कधी कधी अगदी वेगळंच वागलं जातं, तर तो क्षण तुम्ही सांभाळा, तुम्ही तो क्षण सांभाळा, तुम्हाला काही त्रास होणार नाही.
म्हणजे अचूक गोष्टी सांगितल्यात तुम्ही.
बरोबर आहे.
खूप छान धनुराशीच. <laughs> ठीक आहे.